Audio Jungle. Audio Jungle.
नमस्कार, मी अनिता बिरजदार. आपण पाहत आहात BAHUJAN SAINIK MAHARASHTRA LIVE. जागना है तो जगाना पडेगा एक राष्ट्र के लिए. विश्वभूषण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या एकशे चौतीसाव्या जयंतीनिमित्त विद्यार्थ्यांनी अभ्यास करून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना अभिवादन केलं. फुले शाहू आंबेडकर बहुजन विकास मंडळ संचालित राष्ट्रपिता महात्मा ज्योतिबा फुले वाचनालय अभ्यासिका व बाल संस्कार केंद्र, श्रावस्ती नगर, नांदेड येथे दिनांक चौदा चार दोन हजार पंचवीस रोजी सकाळी दहा वाजता डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या एक एकशे चौतीसाव्या जयंतीनिमित्त विनम्र अभिवादनाचा कार्यक्रम संपन्न झाला. यावेळी प्रमुख पाहुणे म्हणून Anand Muneshwar sir, bank manager, Nanded हे उपस्थित होते. कार्यक्रमाचे अध्यक्ष दिगंबरदादा हनुमंते व अभ्यासिकेतील सर्व विद्यार्थी उपस्थित होते. संयोजन समिती राहुल गायकवाड, विनोद कांबळे सर, राहुल बहादुरे, विष्णू ढंगे, लांडगे साहेब, सुरेखा गायकवाड, विशाखा कांबळे व समस्त जन समुदाय यांची उपस्थिती होती, अशी माहिती नांदेड शहर प्रतिनिधी यांनी दिली. धन्यवाद.
आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष, पूज्य गुरुजन वर्ग आणि इथे जमलेले माझे मित्र आणि मैत्रिणी, आज मी तुम्हाला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्याविषयी दोन तीन चारोळ्या सांगणार आहे. ते तुम्ही शांतपणे ऐकून घ्यावे ही माझी नम्र विनंती. आले किती गेले किती उडून गेले भरारा, आले किती गेले किती उडून गेले भरारा, संपला नाही संपणारही नाही माझ्या भीमाचा दरारा, माझ्या भीमाचा दरारा. मोजू कशी मोजू तरी कशी बाबासाहेबांची उंची, मोजू तरी कशी बाबासाहेबांची उंची. त्यांनी जगाला शिकवली मा भाषा माणुसकीची, भाषा माणुसकीची. एवढे बोलून मी माझे दोन शब्द संपवते. जय हिंद, जय भारत.
माझे नाव सम्यक आहे. आज मी तुम्हाला डॉक्टर बाबासाहेबांविषयी दोन शब्द सांगणार आहे, ते तुम्ही शांतपणे ऐकून घ्यावी ही माझी नम्र विनंती. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे भारताचे महान नेता होते. त्यांचा जन्म चौदा एप्रिल अठराशे एक्क्याण्णव रोजी मध्य प्रदेश महू या गावी झाला. त्यांचे पूर्ण नाव डॉक्टर भीमराव रामजी आंबेडकर असे होते. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे भारतीय संविधानाचे शिल्पकार आहेत. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे
बाबासाहेब आंबेडकरांच्या विषयी माहिती सांगणार आहे, ते तुम्ही शांतपणाने ऐकून घ्यावे ही माझी नम्र विनंती. दगड झालं तर दीक्षाभूमीची होईल, माती झालं तर चैत्यभूमीची होईल, हवा झालं तर भीमा कोरेगावाची होईल, पाणी झालं तर चौदा तळ्याचेच होईल. आणि जर पुन्हा मानव म्हणून जन्म मिळाला तर आई शपथ फक्त आणि फक्त जय भीमवालीच होईल, फक्त आणि फक्त जय भीमवालीच होईल. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे भारताचे महान नेता होते. त्यांचा जन्म चौदा एप्रिल अठराशे एक्क्याण्णव रोजी मध्य प्रदेश महू या गावी झाला. त्यांचे पूर्ण नाव डॉक्टर भीमराव रामजी आंबेडकर असे होते. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर.
अभ्यासिकेतील विद्यार्थिनी आरोही आरुषी सॉरी आरुषी राहुल श्रावणे ही आपल्यासमोर तिचं मनोगत व्यक्त करणार आहे.
सगळ्याला माझा जय भीम. माझे नाव आरुषी राहुल श्रावणे आहे. मी या ट्युशनच्या बद्दल दोन शब्द सांगणार आहे, हे तुम्ही शांतपणे ऐकून घ्या, ही माझी नम्र विनंती. या ट्युशनमध्ये जे सर आहेत ते आपल्याला गुरु मानतच, म्हणजे आपल्याला ते सर काही इतके शिकवतात, इतके हे करतात. आमचे वि राहुल सर आहेत ते पट्टीवर काम करतात, तरी बी त्यांनी इथं खाना पिना ते फ्रेश होणार ते इथंच येतात, ताकी लेकरं गर्दा करू नये, सर शिकवायले की असं बघायला येतात. जे राहुल सर आपल्याला शिकवतात, विनोद सर शिकवतात, दिगंबर मामा शिकवतात. आज मी तुम्हाला डॉक्टर बाबासाहेब बद्दल दोन शब्द सांगणार आहे, हे तुम्ही शांतपणे ऐकून घ्यावे ही माझी नम्र विनंती. अंधार पार झाला एक दिवा पाहिजे, अंधार पार झाला एक दिवा पाहिजे, या देशाला जिजाऊचा शिवा पाहिजे, या देशाला जिजाऊचा शिवा पाहिजे. डॉक्टर बाबासाहेबांचे पूर्ण नाव भीमराव रामजी आंबेडकर होते. ते त्यानं चोवीस तास अभ्यास करायचे, त्यानं संविधान लिहून दिले. त्यानं आता त्यांची जयंती आहे म्हणून त्यांचे सगळ्या गल्लीमध्ये त्यांचे पोस्टर लागले. तर त्यानं खूप लहान होते तेव्हा त्यांना त्यांना वर्गामध्ये बसू द्यायचे नाही, त्यांना बाहेर अभ्यास केला, बाहेर बसून अभ्यास केला. त्यानं तरी हार मानली नाही, मला शिकायचंय शिकायचंय असं म्हणाले. मग जनताला एक आदेश दिला.
या विचारातून घडायला पाहिजे. आपलं व्यासपीठच आहे की महापुरुषांच्या या ठिकाणी अनेक महापुरुषांच्या जयंत्या साजऱ्या करतो आपण आणि त्यांच्या विचारांचा वारसा पुढे घेऊन चालण्याचं काम या ठिकाणी आपल्या अभ्यासिकेतून करत असतो. तर आज महामानव विश्वरत्न भारतरत्न परमपूज्य बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची एकशे चौतीसावी जयंती. या जयंती निमित्ताने आपण या ठिकाणी अभिवादनाचा कार्यक्रम ठेवलेला आहे. फुले शाहू आंबेडकर बहुजन विकास मंडळ संचलित राष्ट्रपिता महात्मा ज्योतिबा फुले वाचनालय अभ्यासिका व बालसंस्कार केंद्र श्रावस्तीनगर नांदेड या ठिकाणी आपण विद्यार्थ्यांना चांगला मार्ग देण्याचा, विद्यार्थी घडवण्याचा प्रयत्न करतोय. त्यांचं जीवनमान उंचावावं, महापुरुषांचे विचार त्यांच्यामध्ये रुजावे आणि त्यांना हे महापुरुषांचं जीवन म्हणजे काय होतं, पहिले अगोदर कशा पद्धतीने जीवन जगले आणि आपण त्यांचे विचार घेऊन समाजामध्ये कशा पद्धतीने वागलो पाहिजे, आपण राहिलो पाहिजे, कशा पद्धतीने अभ्यास केला पाहिजे आणि समाज उपयोगी गोष्टी कशा पद्धतीने केल्या पाहिजे या विचारांचा वारसा घेऊन या ठिकाणी आपण अशा पद्धतीचे कार्यक्रम आयोजित करतोय. तर बाबासाहेबांच्या बद्दल सांगायचं झालं तर सांगावं तेवढं कमीच आहे, कारण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे एखाद्याच्या विचारामध्येही मावणारे नाहीत. इतकं अथांग त्यांचं सागरापेक्षाही जास्त मोठं कार्य आहे असं वाटतं मला, कारण त्यांच्या सागराची तळ किंवा खोली मोजता येईल, पण त्यांचा विचार असा अनंत काळापर्यंत चालण्यासारखे त्यांचे विचार होते.
बाल संस्कार केंद्र, सांस्कृतिक केंद्र इथं आणि अभ्यासिका ओपन केलेली आहे. तर सर्वजण एकमेकाला सांगा का आपण इथं मोफत शिकतो म्हणून, कारण खूप लोकांना इथं माहिती नाही का आपण इथं मोफत शिकत आहोत. आपल्याला इथं सहा ते आठ टाइम आणि संडेला आपण पूर्ण दिवसभर चालू ठेवतो. तर सर्वांना सांगा जेणेकरून विद्यार्थी वाढतील. आणि इथं आपल्याकडे पुस्तक आहेत, प्रत्येकाने पुस्तकं घेऊन जायचं आणि पुस्तकाकडे पुस्तकासाठी आपण तुम्ही घरी पण घे-, घेऊन जाऊ शकता. आपण एक नोंदवही ठेवलेली आहे, त्यामध्ये तुमचं नाव, तुमचा वर्ग, तुमचा ॲड्रेस लिहिलेला आहे. तुम्हाला जे पुस्तक घ्यायचं तुम्ही घेऊन जाऊ शकता, वाचायचं आणि परत इकडे वापस करायचं. आपल्याकडे बरेचसे पुस्तकं होते, पण विद्यार्थ्यांनी कसे घेऊन गेले तर परत केलेच नाही, तर जवळपास अर्धेच पुस्तक राहिले. तर इथं असे पुस्तकं वाया नका जाऊ देऊ. तुम्हाला जे जे पुस्तक घेऊन जायचे तुम्ही घेऊन जा, इथं नोंदणी करा, सही करा आणि नंतर काही दिवसांना परत आणून द्या. आणि याच्यानंतर तुम्हाला बघा, आपण हे जे अभ्यासिका चालू केलेली आहे, सध्या इथं आपण मोफत शिकवणी शिकवतो. याच्यानंतर आपल्याला बेसिक कम्प्युटर पण शिकायला भेटणार आहे. राहुल सरांच्या घरी कम्प्युटर वगैरे आणलेला आहे, तर तुम्हाला बेसिक कम्प्युटर आज बघा, आजची जे टेक्नॉलॉजी आहे कम्प्युटरची आहे, हे लक्ष द्या इकडे सगळेजण. तर तुम्हाला बेसिक कम्प्युटरचं शिकवणी पण आपण मोफतरित्या देणार आहोत. आणि आपल्या संस्थेकडून फुले शाहू आंबेडकर बहुजन विकास मंडळातर्फे आपण सर्टिफिकेट पण देणार आहोत का तुम्ही बेसिकचा कोर्स पूर्ण केला म्हणून. त्याच्यानंतर M S C I T किंवा टायपिंग हे आपण चालू करणार आहोत. तर सर्व विद्यार्थ्यांना सांगा का तुम्ही इथं या, इथं ब-, बसायचं आणि तुम्हाला जे जे समजा शाळेत शिकवले जाते काही येत नसेल तर इथं विचारायचं, मी तुम्हाला सांगायला आहे. राहुल सर असतात, ला-, राहुल बहादुरे सर असतात, हा, प्रत्येकजण आपापल्या परीनं मार्गदर्शन करतील. आणि आपल्याला अजून काही सर लोक पण येणार आहेत जे शिकवायसाठी. मला एक दोघं जण बोलले का मी पण शिकवायला तयार आहे, तर मला सांगा त्यावेळेस मी येईल.
ठीक आहे. तर तुम्ही असं म्हणजे बोर होऊन जायचं नाही. दररोज आपल्याला नवीन नवीन शिकायला भेटत असते, तर तुम्ही शिकायचा प्रयत्न करायला. तुम्हाला बघा, पहिल्या जुन्या काळामध्ये आपल्याला शिकायचे अधिकार नव्हते. ज्या प्रकारे वर्णभेद होता, ब्राह्मण, क्षत्रिय, वैश्य, शूद्र, चार वर्णभेद होते. त्या चारही वर्णामध्ये आपण यायचे नाही. अतिशूद्रामध्ये आपण यायचे. महार किंवा इतर जे जाती आहेत, आपल्या ज्या छत्तीस जाती आहेत, एस सी एस टी वगैरे, तर ते सर्व अतिशूद्रामध्ये येतात. त्यांना शिकायचा अधिकार नव्हता. त्यांनाच काय तर ब्राह्मणाव्यतिरिक्त कोणालाही शिकायचा अधिकार नव्हता. बघा, आपल्याला संविधानाच्या मार्फत हे सगळा अधिकार भेटला. महात्मा फुलेंच्यामुळं स्त्रियांना शिकायला भेटलं. आज सर्व स्त्रिया आहे ना शिकून खूप मोठ्या झालेल्या आहेत. तर तुम्ही आहे ना शिक्षणाचा वापर करा. आता हे तुमचं वय शिकायचं आहे, नंतर तुम्ही मोठे झाल्याच्या नंतर परत तुम्ही शाळेत बसणार नाही आणि शिकणार नाही. म्हणून इथं तुम्ही आल्याच्या नंतर शांतता ठेवायची, शिकायचं, अभ्यास करायचा, काय येत नसेल ते विचारायचं. हा, एवढं तुम्ही लक्षात ठेवा. हे जर तुम्ही डिसिप्लिन वगैरे ठेवली तर पुढे चालून तुम्हाला हे खूप कामी येणार आहे. आता बघा, तुम्ही या वयातच चांगल्या पद्धतीने भाषण करता, सर्वांना असं मार्गदर्शन करता. आपल्याकडे खूप चांगले असे हुशार विद्यार्थी आहेत. आपल्या वर्गात येणारा प्रत्येक विद्यार्थी आहे ना हुशार आहे, प्रत्येक मुलगी हुशार आहे, प्रत्येक जण भाषण करते, कोणी चांगला डान्स करते, कोणी निबंध स्पर्धा, कोणी मार्कामध्ये समोर आहे. आपण वेगवेगळ्या टेस्ट घेतल्या, त्यामध्ये खूप लोकांनी चांगल्या पद्धतीने मार्क पाडलेले आहेत. माहित आहे ना, तुमच्या टेस्ट घेतल्या मी आतापर्यंत, इंग्रजीची टेस्ट घेतली, गणिताची टेस्ट घेतली, तर तुम्ही सर्वजण हुशार आहात. आपण हुशार कधी होतो? रेग्युलर आपण जर नियमित अभ्यास करत राहिलो तर हुशार होतो. जर अभ्यास करणं सोडून दिलं का आपण आहे तिथंच राहतो. म्हणून कधी आहे ना ओव्हर कॉन्फिडन्स मध्ये नाही जायचं का मला सगळं येते, मला शिकायचं नाही, मला सर्व येते, असं नाही बोलायचं. तर तुम्ही रेग्युलर, जे रेग्युलर अभ्यास करत राहील ते समोर समोर जाईल, जे अभ्यास करणं थांबून ते थांबून जाईल. म्हणून तुम्ही लक्षात ठेवा, प्रत्येक जण हुशार आहात. मी तुम्हाला असंच नाही बोलत आहे, प्रत्येक जण हुशार आहात. फक्त तुम्ही फोकस कुठं केला त्याच्यात तुम्ही समोर जाणार. तुम्ही जर शाळामध्ये जर शिकण्यापेक्षा तुम्ही खेळण्यात जर लक्ष दिलं तर तुम्ही खेळण्यामध्ये समोर जाणार. तुम्ही जर आगाऊपणा याच्यात गेले तुम्ही आगाऊपणा याच्यात जाणार. म्हणजे तुम्ही जर ज्यामध्ये तुम्ही फोकस करणार त्याच्यात समोर जाणार. तर आपलं हे वय शिकायचं आहे. जुन्या काळापासून सगळे मोठे मोठे जे पुरुष आहेत लहानपणी ते भरपूर शिकले, त्यांच्या आईवडिलांकडे, त्यांच्या गुरुजन वर्गाकडे, त्याच्यानंतर ते मोठे झालेले आहेत. ठीक आहे, एवढं बोलून मी माझे दोन शब्द संपवतो. जय भीम, जय भारत.
बहुजन सैनिक महाराष्ट्र लाईव्हला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.